शाळेच्या सहली विद्यार्थ्यांनी घेतले नागनाथ प्रभूचे दर्शन. दगडी शिल्पकलेचे मंदिर पाहून विद्यार्थी भारावले. औंढा नागनाथ येथील आठवे ज्योतिर्लिंग श्री नागनाथ प्रभूच्या दर्शनासाठी भाविक येत आहेत. तसेच शाळेच्या सहलीत देखील वाढ झाली आहे. दर रविवारी श्री नागनाथ प्रभूच्या दर्शनासाठी मोठ्या प्रमाणावर शाळेच्या सहली दाखल होत आहेत. हेमाडपंथी दगडी शिल्पकलेचे सुंदर असे हे मंदिर आहे. या मंदिरावर वेगवेगळी कोरीव शिल्पकलेची छायाचित्र व मंदिर पाहण्यासाठी व शिल्पाची माहिती जाणून घेण्यासाठी शाळेच्या सहली वाशिम, शेगाव, रिसोड, परभणी, नांदेड, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, जालना, अकोला, यवतमाळ, बीड, पुसद आदी जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात शाळेच्या सहली मंदिरात येत आहेत. शिक्षकवृंद विद्यार्थ्यांना मंदिराची माहिती सांगत आहेत. त्यानंतर सहली नागनाथ मंदिरामधील उद्यानामध्ये जात असून विविध प्रकारचे खेळणी व मैदानी खेळ खेळून एकत्रित बसून विद्यार्थी भोजनाचा स्वाद घेत आहेत.